फुलंब्री तालुक्यातील निधोना गावचे सामाजिक कार्यकर्ता भरत राऊतराय हे विविध मागण्यांसाठी दिनांक तेवीस ऑक्टोबरपासून अन्नत्याग उपोषणाला बसले होते. देवगिरी साखर कारखाना ते निधोना या रस्त्याचं काम लवकर व्हावं, या रस्त्यावर दोन पुलांचे काम बाकी आहे ते पूर्ण व्हावं, निधोना ते दरेगाव या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय त्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यांसाठी भरत राऊतराय अन्नत्याग उपोषण करण्यासाठी बसले होते. त्यांना विविध संघटनांनी पाठिंबा दिला होता. दिनांक चोवीस रोजी मराठवाडा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अतुल चव्हाण यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मागण्या समजून घेतल्या आणि लेखी आश्वासन देऊन लवकरात लवकर काम सुरू केलं जाईल, तसेच निकृष्ट कामाची चौकशी करून चांगले काम करून देण्याचं आश्वासन दिले. त्यानंतर लिंबू पाणी देऊन उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.